मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचारार्थ नगरसेवक पदाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार सौ उर्मिला प्रवीण मोरडे यांनी आज प्रभाग क्रमांक दोन मध्ये जोरदार प्रचार दौरा केला. सौ उर्मिला मोरडे या मतदारांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेत आहेत. यावेळी नागरिकांकडून त्यांना चांगला आणि उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असल्याचं चित्र आहे. या दौऱ्यादरम्यान नागरिकांनी सांगितले की उर्मिला मोरडे यांचे पती प्रवीण मोरडे यांच्या माध्यमातून प्रभाग दोन मध्ये अनेक विकासाची कामे मार्गी लागलेली आहेत. या कामांमुळे नागरिकांमध्ये मोरडे कुटुंबियाबद्दल सकारात्मक भावना आहे. याच विकास कामांचा आधार घेत उर्मिला मोरडे यांनी मतदारांना आवाहन केले की इथून पुढच्या काळातही विकासाची कामे प्रभावीपणे मार्गी लावण्यासाठी निवडून द्यावे. मतदारांनीही उर्मिला मोरडे यांना विजयी करण्याची ग्वाही दिली असून त्यांच्या प्रचारात उत्साह संचारला आहे.
नमस्कार, मी उर्मिला प्रवीण मोरडे, राष्ट्रवादी भाजप युतीचे आघाडीचे अ, उमेदवार, प्रभाग क्रमांक दोन मधून उर्मिला प्रवीण मोरडे मी उमेदवारी अ, निभावत आहे. तर आता आम्ही अ, हुसेनाबाद येथे आलेलो आहोत. तर अ, माझ्या पतींनी इथे पहिले केलेली कामं, अ, रस्ते, लाईट, पाणी, सगळी सुविधा इथे त्यांना मुबलक प्रमाणात करून दिली आहे. आता मी प्रचारादरम्यान फिरत आहे, तर अ, माझ्या बांधवांचा मला पूर्ण सपोर्ट आहे आणि ते शंभर टक्के मला निवडून देतील याची मला खात्री आहे.